श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1413व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण त्रयोदशी, शुक्रवार, दिनांक 8 मार्च 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज महाशिवरात्र. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/6/1990, बैठक क्रमांक 125 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी आजच्या या सत्संग मंडळाच्या बैठकीला आशीर्वाद देत आहे. आतापर्यंत सत्संग मंडळांच्या प्रत्येक बैठकीला मी आशीर्वाद देत आलेलो आहे. सत्संग मंडळाचे उद्दिष्ट म्हणजे आपले जीवन पारमार्थिक कसं करायचं किंवा आपल्या जीवनामध्ये परमार्थ कसा करायचा यासाठी आहे. व्यावहारिक जीवनामध्ये मनुष्य जगायचं आहे म्हणून व्यवहार करतो, पण मनुष्याचा स्वभाव असा आहे की ज्या गोष्टींची आवश्यकता नाही त्यानंतर करू असं म्हणता म्हणता त्याचं सर्व आयुष्य व्यवहारात जातं. पण आपल्याला सद्गुरूंची भेट झाल्यामुळे हे आपल्या जीवनातले पहिले एक आनंदाचे पाऊल आहे आणि ते पाऊल म्हणजे आता इथून पुढे परमार्थाकडे आपण लक्ष दिले पाहिजे. परमार्थ जीवनामध्ये आचरता आला पाहिजे आणि परमार्थातून आपल्या जीवनाला आनंद आणि शांतता लाभली पाहिजे. मानवी जीवन असं आहे की ज्या ज्या गोष्टी तो डोळ्यांनी पाहतो त्या त्या त्याला हव्या असतात आणि हे करीत असतानाच त्याला या गोष्टीचे भान राहत नाही की आपणाला आपल्या जीवनामध्ये आणखीन काही करायचं राहिलं आहे. फार महत्त्वाची गोष्ट माणसाच्या जीवनात लवकर लक्षात न आल्यामुळे भगवंतानी मानवी देहातले गुरु निर्माण केले आणि त्यांच्या करवी सर्व लोकांना परमार्थ करण्याची जाणीव करून दिली. तुमच्या जीवनामध्ये हे महत्त्वाचे घडलेले आहे की तुमची माझी भेट झाली आणि ही भेट तुम्ही आता वाया घालवू नका. याचा अर्थ असा की व्यवहारी जीवनातलं सुख घेऊ नका असा नाही.
पण व्यवहारी जीवनातले जे सुख आहे ते घेत असताना परमार्थ करण्याची गरज आहे. माणसाला त्याने बुद्धी आणि मन कशासाठी दिलेले आहे की जे मन त्याला ताब्यात ठेवता येत नाही, जी बुद्धी दिली आहे तीही त्याला स्वतःलाही वापरता येत नाही आणि देह मात्र त्याचा असतो. त्याचा देहावर काही प्रमाणात ताबा राहत असेलही, पण मन आणि बुद्धी याच्यावर अजिबात ताबा राहत नाही. असं होण्याचं काय कारण आहे? तर त्याला परमार्थाची ओढ लागावी आणि परमार्थ त्याने आचरायला पाहिजे, तो सुद्धा कर्तव्य बुद्धीने आचरायला पाहिजे. असं जेव्हा तो करायला लागतो तेव्हा त्याला त्याच्या जीवनामध्ये मन आणि बुद्धी ही मदत करायला लागतात. मनाचा स्वभाव असा आहे की अस्थिरता निर्माण करणे हा त्याचा स्वभाव आहे आणि बुद्धीचा स्वभाव दुसऱ्याचे ऐकून करण्याचा स्वभाव आहे. फार क्वचित अशी माणसं जन्माला येतात की जी स्वतःच्या बुद्धीने वागतात. हल्ली काही नास्तिक मंडळी असं म्हणतात, स्वतःची बुद्धी जागृत ठेवावी आणि त्याप्रमाणे आपण वागावे. पण माझ्या कल्पनेप्रमाणे स्वतःची बुद्धी कितीही जागृत ठेवली तरी परमेश्वराने मनुष्य देहाला कामक्रोधादी असे षड्रिपू दिलेले आहेत आणि ते षड्रिपू आपल्या अंगभूत असतात. आपण कुठेही गेलो तरी ते आपल्या संगतीत असतात किंवा आपल्या देहात असतात आणि हे षड्रिपू माणसाला काही सुचू देत नाहीत. त्यात सुद्धा अशी पद्धत आहे की थोर माणसांना सुद्धा ते असतातच. सामान्य माणसामध्ये पापपुण्याच्या दोषामुळे कदाचित जास्त प्रभावी असतील. जसा जसा माणसाचा दर्जा कमी प्रतीचा असतो तसे तसे षड्रिपू हे अतिशय वेगाचे असतात आणि ते षड्रिपू माणसाला काहीही सुचू देत नाहीत. परमार्थामध्ये किंवा गुरुसेवेमध्ये या षड्रिपूंचा बहुतेक नाश होतो, पण या अवस्थेला आपल्याला पोचायला फार वेळ लागतो.
मनुष्याला त्याने जे काय आयुष्य दिलेले आहे ते आयुष्य त्याला काढताना अतिशय प्रयास होतात.
तेव्हा हे सर्व करीत असताना, हा एवढा व्याप सांभाळीत असताना त्याला परमार्थाची आवड कशी उत्पन्न व्हायची? तर त्याकरता त्यांनी गुरु परंपरा निर्माण करून या गुरुचरणांजवळ त्याने तुम्हाला आणून सोडलेलं आहे. तुम्ही पारमार्थिक जीवन जगा, तुम्हाला हे सांगणं माझं कर्तव्य आहे. पण व्यवहाराकडे पाठ फिरू नका, व्यवहारातही गुंतू नका. परमार्थ करीत असताना माणसाला व्यवहार किती करायचा याचं आपोआप ज्ञान व्हायला पाहिजे आणि हे ज्ञान निर्माण होताना सद्गुरूंची त्याला जोड असावी लागते. जसं लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला तरच ते लोखंड सुवर्ण रूपात येतं, तसे मनुष्याचे जीवन उजळताना त्याच्या जीवनामध्ये विशेष परमार्थाची आवड निर्माण होताना सद्गुरूंची संगत असेल तर तो अतिशय योग्य मार्गाने जातो. ठिकठिकाणी आपण जे सत्संग निर्माण केलेले आहेत ते या कारणास्तव आहेत. असे कित्येक जीव आहेत की त्यांना कशाचीही आठवण राहत नाही किंवा कर्तव्याची जाणीवही त्यांना कधी राहत नाही. असं का बरं होतं? आणि त्याला मूळ कारण म्हणजे आपल्या ठिकाणी असलेले षड्रिपू हे अतिशय प्रभावी असतात. त्यांनी माणसांच्या मनात संशय निर्माण होतो आणि संशय हा सर्वस्व माणसाचा घात करतो. तेव्हा तुम्ही आता सत्संगाच्या बैठकीसाठी एकत्र जमलेले लोक माझा हा आशीर्वाद ग्रहण करा आणि त्याप्रमाणे आचरण करा, म्हणजे तुम्ही माझे शिष्य शोभाल. माझे शिष्य शोभायचं असेल किंवा माझा शिष्य व्हायचं असेल तर तुम्हाला याच मार्गाने जाणे आवश्यक आहे. जसजसा तुमचा भक्तिभाव वाढत जाईल, कर्तव्याची भावना तुमच्या मनात येईल, परमार्थ करणे हे गरजेचे आहे हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल त्याच वेळेला तुम्हाला माझा दर्जा कळेल. नाहीतर माझा दर्जा हा दुसऱ्याने कितीही सांगितला तरी कितीसा लक्षात येणार. तेव्हा आपण स्वतः यामध्ये जास्त जीव ओतला पाहिजे आणि ही गोष्ट जीवनात साध्य करून घ्या. या गोष्टी पुन्हा पुन्हा होत नाहीत. माणसाला एकदा गोडी उत्पन्न झाली की ती गोडी माणसाला विशेष अवस्थेला नेते. जसं गोड खाल्लं की गोड ही भावना माणसाच्या मनात येते, तिखट खाल्लं की तिखट ही भावना माणसाच्या मनात येते. तसं परमार्थ आचरला असताना आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतो हे कळायला लागतं. तेव्हा तो आचारा श्रद्धेनं या सत्संगाच्या बैठकीला येत चला. तो कार्यक्रम न ठेवता कर्तव्याची भावना ठेवा. माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त.